नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे ड्रायफ्रूट डिंकाचे लाडू. आता थंडी सुरू झालेली आहे ना, आणि एक मला ऑर्डर पण आली होती. तर बघा आता मी बनवायला घेतलेला आहे आणि माझ्याकडून एक हे झालं, कारण की <laughs> असं काय बनवायला घेतलं ना तर माईकला चार्जिंगच नाही. आता मी माईक चार्जिंगला लावलेला आणि त्याची पिनच काढायला विसरली आणि तसंच मी शूट केलं आणि काहीच आवाज आला नाही. तर असं होतं बघा, प्रॉब्लेम्स येतात आतमध्ये. तर बघा आता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आता मी लाडू बनवायला घेतले, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती. 2-3 दिवस झालं ऑर्डर आलेले आहे बनवायचं पण, तर माझी तब्येतच बरोबर नव्हती. पोट एवढं माझं दुखत होतं ना, तर आज मी डॉक्टरकडे गेली होती. आज जरा बरं वाटतंय म्हणून मी आज बनवायला घेतलेत लाडू. आणि आता रात्रीचे वाजले 1:30 आणि Kinju पण सारखी मध्ये मध्ये येते. असं काय बनवायला घेतलं ना तर Kinju मध्ये येते, पाणीच दे, जेवायलाच दे, दूधच दे, असं तिचं सुरूच असतं. तर चला आता बनवूया आपण. आणि तुम्हाला पण डिंकाचे लाडू ऑर्डर करायचे असतील तर इंस्टाग्रामवरती तुम्ही DM करू शकता आणि दिलेल्या नंबरवरती कॉलही करू शकता आणि व्हॉट्सअपवरती मेसेजही करू शकता. तर नक्की ऑर्डर करा. आता थंडी सुरू झालेली आहे, थंडीमध्ये हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात आणि ह्याच्यामध्ये जे साहित्य आहे ना ते एकदम आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात आणि रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवतात. तर नक्की ऑर्डर करा. चला तर मग आपण बनवूया. तर बघा इथे मी सगळं साहित्य काढून ठेवलं आहे आणि माईकची चार्जिंगच संपली, कारण की मला एक यूट्यूबला रेसिपीचा व्हिडिओ पण बनवायचा आहे आणि इंस्टाग्रामवरती रील पण बनवायची आहे. आणि Kinju आवाज देते बघा, असं असतं तिचं मध्ये मध्ये. हा आले थांब. तर बघा, तर आता मी माईक चार्जिंगला लावलेला आहे. आता अर्धा तास थांबावं लागेल मला. चला तर लाडू झाल्यानंतर आपण भेटू आणि नक्की ऑर्डर करा आणि थंडीमध्ये हेल्दी राहा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा आणि माझ्याकडून लाडू ऑर्डर करा. तर हे बघा आपले लाडू बनवून तयार आहेत आणि पॅक वगैरे केलेले आहेत. गुड्डू आता ऑर्डर द्यायला जाईल आणि मला आता जेवण पण बनवायचं आहे, कारण की आता बघा हे वांग आणि बटाट्याची भाजी केली, चपात्या केल्या, आणखी मला कालवण भात करायचा आहे. तर आता मी बनवून घेते आणि नक्की सांगा लाडू कसे झाले बघा आणि रेसिपी नक्की बघा स्वाती ठोकळे या चॅनलवर आणि इंस्टाग्रामवरती पण बघा. वा मस्त झालेत ना लाडू. तर बघा लाडू बनवून झालेत, पॅक करून झालेत. गुड्डूला आता उठवते आणि तिला पाठवते ऑर्डर कुरिअर करायला. कारण की Kinju रात्री किती वाजता झोपली, 5 वाजता झोपली. रोज आमची Kinju अशीच करते, रात्रीचे सकाळचे 5, 6, 4-5 वाजता झोपते.
रोजचंच झालेलं आहे तिचा ना, मग आम्हाला पण जागावं लागतं तिच्याबरोबर. तर चला आता मला जेवण पण बनवायचं आहे. बघू आता काय बनवायचं जेवण. रोजचं टेन्शन आहे बघा, कालवण काय बनवायचं, भाजी काय बनवायची, हे रोजच टेन्शन असतं बायकांना, तुम्हाला पण असेल. तर चला बघू आता किंजूसाठी वरण भात बनवते, आम्हाला थोडं कशाचं तर कालवण बनवते आणि नंतर मला भरपूर काम आहे. आणखीन दिवाळीचं अजून भरपूर असं बनवायचं पडलेलं आहे, कारण की मी बनवलंच नाही, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून. आता चकल्याचं पीठ पण आहे बघा, ते पण आता मला चकल्या करायच्या आहेत. तर आता नाही बनवणार, किंजूचे पप्पा आल्यावर बनवणार आहे त्यांना देण्यासाठी. काही पीठ आपलं खराब होत नाही, कारण की भाजणी करून आपण दळून आणलेलं असतं ना, मग ते काही चांगलं 2 महिने तर पीठ काही खराब होत नाही. तर मी त्याच पिठाचे थोडेसे मी पराठे करून बघणार आहे कसे होतात. नुसतं आपलं ट्राय करणार आहे बघून. खूप सारं 1 किलो पीठ उरलेलं आहे ना चकल्याचं. बघूया, तुम्हाला पण मी दाखवते कसे होतात पराठे. एकदा दिवाळी झाली का नंतर कोण एवढं असं खायला बघत नाही ना दिवाळीचं फराळ वगैरे. चला बघूया आता आपण. मी थोडं ट्राय करते पराठे कसे बनतात त्याचे. जर चांगले बनले ना तर नाश्त्यासाठी रोज थोडं थोडं पराठेच करून खाणार. आणि किंजूचे पप्पा आल्यानंतर त्यांना थोड्या चकल्या बनवून देणार, करंजा, ड्रायफ्रूट लाडू वगैरे असं सगळं त्यांना पण बनवून द्यायचं आहे. तर चला मग बनवूया आपण. आणि हे तुम्ही डार्क सर्कल बघत असाल ना, हे जागण्याचा परिणाम आहे. काय करणार, आमची किंजूच झोपत नाही तर. कुणी केलं? सोनूने लावलं. बापरे, दीदी म्हणायचं गेली पळून.
किंजू कोणाची आहे? किंजू कोणाची आहे?
तोंडातलं काढ.
दीदीची आहे. काय काय खाल्ला? काय काय खाल्ला तू?
सोनू खाल्ला.
तू काय काय खाल्ला?
सोनू खाल्ला.
नाही, चॉकी खाल्ली, बिस्किट खाल्ला, चिप खाया ना? बोल.
हाय.
आशिम चौकी, चौकी पण खाया. बोल गुड नाईट. बोल ना गुड नाईट. बोल गुड नाईट. इथे काय केलंस? काय केलंस इथे? हाताला काय केलं? काय अभ्यास? अभ्यास करतेस? शाळेत जाणार? शाळेत जाणार तू?
हा म्हणताय ग बया.
शाळेत जायना, मशी करना, अभ्यास करना ना ना. गुड नाईट बोल लवकर.
गुड नाईट बोल, गुड नाईट बोल ना. नाही बोलत.
झोप आता, रात्रीचे 3 वाजले.
Kinju अजून झोपलेली नाही आहे. का नाही झोपली? कारण की ती सकाळी मगाशी झोपून उठलेली आहे, पण ती झोपत नाही. आणि नखपॉलिश लावलेली आहे, हे बघा, लाल कलरची नखपॉलिश. Kinju आवडते नखपॉलिश? कुठे नखपॉलिश लावली दाखव. इथे लावलीस, इथे दाखव, इथे इथे दाखव नखपॉलिश.
आली आली होती माझ्याकडे दाखवायला, चुनू चुनू करत.
कोणी लावली? कोणी लावली नखपॉलिश? बोल, नखपॉलिश कोणी लावली?
तोंडातलं काढून बोल ना.
सोनूनी, सोनूनी लावली.
तोंडातलं काढ, तोंडातून काढून बोल.
सारखी सोनू सोनू सोनू. हे काढ पेसिफायर.
दीदी बोलतच नाही.
सोनू कुठे आहे? सोनू
सोनू बोल.
पप्पा, पप्पा कुठे आहेत?
पप्पा
कुठे गे पप्पा?
घे.
मम्मी कुठे आहे?
कुठे गेले पप्पा?
मम्मी
हा
पप्पा कुठे गेले?
बाय.
बाहेर.
बाहेर. पप्पांनी काय काय आणलेलं Kinjuसाठी येताना?
बाहेर गेले पण ते.
चॉकी आणलेली. अजून पण खातेस ना चॉकी? आता पप्पा येणार आहे तर पप्पांनी काय काय आणायला पाहिजे सांग? चॉकी आणि हां,
अच्छा.
पप्पाला फोन करूया. काय बोलणार पप्पाला तू? काय बोलणार? बोलशील? काय बोलणार सांग पप्पाला. पप्पा बोलणार. पप्पाला पप्पा बोलणार. मम्मीला? मम्मी कुठे?
मम्मी
ते झोपली आहे. चला ठेवा आता, टाटा.
झोपा.